कालच अग्नी दिली त्यांच्या नावान राजकारण करत असतात नेतृत्व करावं त्यावरती आता पत्ते आणि डाव थाळत असतात तर ते आम्हाला त्याच्यावरती बोलणार नाही सत्तर हजार कोटी मग अशा निर्दोष व्यक्तीवरती केलेल्या मागे आणि महाराष्ट्राच्या राजकारणात रा एक मोठे निर्माण आणि सर्व त्यांच्या चाहत्यांमध्ये कार्यकर्त्यांमध्ये ज्या भावना व्यक्त होतात आपण कडे अजिबात नाही बघा अजितदा कालच अग्नि दिलेला आहे अजितदादांचं जाणव या धक्क्यात सावरलेला आहे कोणी त्यांच्या नावानं राजकारण करत असेल तर ते सर्व चुकीचं आहे एकतर त्यांचा कुटुंबावरचा आघात मोठा आहे त्यांचे जे तळागाळाचे कार्यक्रम ते सोडून त्याचे मंत्री मंत्री वगैरे ते त्यासाठी झालेले असतात बरं का तळागाळाचा कार्यकर्ता तो आहे सामान्य माणूस ज्यांचा अजितदाजांशी अनेक कारणांना समजा त्यांना बसलेला धक्का हा महत्वाचा अशा वेळेला राजकीय चर्चा करणं पुढले पंधरा दिवस किमान पंधरा वीस दिवस हे सर्वस्वी अमानुष आहे आणि हे सगळे विषय त्यांच्या पक्षातले पक्षांतर्गत आहे आणि अशा पक्षांतर्गत विषयावरती या क्षणी आम्ही बोलणं हे योग्य नाही किंवा त्यांच्या कुटुंबा संदर्भात काही निर्णय असतील त्याच्यावरती आम्ही मत व्यक्त करणं हे योग्य नाही कारण आपण पाहिलं असेल कुटुंब पूर्णपणे कोलमडून पडलेला आपण पाहिलं असेल त्या पवार कुटुंबातला प्रत्येक घटक त्याच्या डोळ्यामध्ये अश्रू आणि हुंके होते राजकारणाचा विचार करायला आता कोणाकडे वेळ आहे स्थिरसावर झाल्याशिवाय सगळं कोणी बोलणार नाही या विषयावर तुम्ही असे प्रश्न विचारून त्या विषयाला पाटे फोडू नका हो आता मी काय बोललो आता मी आता मी कोणत्या विषयावर बोललो की या विषयावरती आता बोलणं ते अमानुष आहे जर विषय काढला असेल तर ते माणूस की शून्य लोक आहेत मग त्यांच्या पक्षातले मंत्री असतील किंवा आमदार असतील त्या बाईने आपला पती गमावलेला आहे कुटुंबाने करता पुरुष गमावलेला आहे तिच्या डोळ्यामध्ये अजून अश्रूच्या धारा वाहत आहे अशा वेळेला तुम्ही कोणी नेतृत्व करावं ह्याच्यावरती आता पत्ते आणि डाव खेळत असाल तर ते अमान विषय म्हणजे त्याच्यावरती मी बोलणार नाही काल तुम्ही एक मागणी केली की जो अपघात झाला त्याची सखोल चौकशी करण्यात मी दोन मागण्या केल्या त्या अराजकीय आहेत ज्या पद्धतीनं डीजीसी डायरेक्टर जनरल ऑफ सिव्हिल एव्हिएशनच्या अंडर ही सगळी विमानांचं काम असतं पायलट्स मेंटेनन्स वैधता अवैधता अशा अनेक गोष्टी असतात त्याच्यावरती डीजीसीचं नियंत्रण असतं आणि गेल्या काही काळामध्ये अशा अनेक विमानांच्या अपघातामध्ये प्रमुख लोकांचं निधन झालेलं काही कमर्शियल फ्लाईट्स कोसळले अहमदाबाद एअर इंडियाचं फ्लाईट कोसळ तीनशेच्या आसपास लोकांचा मृत्यू झाला त्या ते गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांचं निधन झालं कुटुंबच्या कुटुंब जळून खाक झाले अशा वेळेला तुम्ही फक्त असा एखादा अपघात झाल्यावर एखादा अपघात झाल्यावर चौकशी करण्याची घोषणा करता त्या चौकशीचं पुढे काय होतं बारामती एअरपोर्टला रडार नव्हतं अशी माझी माहिती आहे एटीसी नव्हतं कोणतीही यंत्रणा नव्हती एक एअर स्ट्रीप होती आणि विमान उतरत होती व्हीआयपीची ते जर खरं असेल तर त्याला जबाबदार डीजीसी आहे एटीसीची यंत्रणा नाही रडारची यंत्रणा नाही खाली बारामतीच्या विमानतळावर पुरेसा स्टाफ नाही आणि त्या विमानतळावरती अनेक महत्वाचे लोक आहेत अगदी गौतम अडाणी पासून ते अजितदादा पवार आणि शरद पवार साहेबांपर्यंत मग अशा अपघाताला जबाबदार कोण अशा अपघातांची सगळ्यात चौकशी होणं गरजेचं आहे ना आम्ही महाराष्ट्राचा एक महत्वाचा माणूस त्यात गमावलेला अजित पवारांचा त्याची जबाबदारी डी जे सी एला घ्यावी लागली अशा प्रकारचे स्ट्रीप विमानतळ तुम्ही चालू कशी देता वैमानिक आकाशामध्ये घेट्या मारत होता विमान घेऊन आणि त्याला उतरण्याची संधी मिळत नव्हती आणि तरी त्याने विमान लँड आहे तर त्याला कोणी संदेश दिलाय का लँड करा म्हणून व्हिजिबिलिटी नाही म्हणतात ची यंत्रणा नाही आहे तिकडे पाहणं जाऊन तुम्ही ची यंत्रणा नाही रडार व्यवस्था नाही ज्या ज्या गोष्टी विमान संचलनासाठी आवश्यक असतात त्या बारामती विमानतळावर नसतील किंवा महाराष्ट्रामध्ये देशामध्ये अन्य विमानतळावर नसतील तर डीजीसीए काय करतात हा प्रश्न उपस्थित होऊ नये पाहिलाच पाहिजे ना अनेक नेत्यांनी मांडल्या त्यातली एक महत्वाची आठवण पुण्यातील स्थानिक नेते अंकुश ठाकरे यांनी व्यक्त केली त्यांनी सांगितलं की त्यांना अजितदा सांगितलं होतं की आपण शरद पवारांच्या जवळच्या आपण श्रीनिवास पाटील विठ्ठल अशी व्यक्ती तर तुम्ही शरद पवार साहेबांना सांगा की दोन्ही राष्ट्रवादींचं एकत्रीकरण या मी की या विषयावरती आता चर्चा करणे योग्य नाही आता याला काही काळ जावा लागेल या अनेक विषयात माझ्याकडे सुद्धा माहिती आहे आणि मी याच्यावरती भाष्य केलेलं या माननीय शरद पवार साहेबांशी किंवा सुप्रियाताईंशी याची आमची अनेकदा चर्चा झालेली आहे पण आता त्याच्यावरती चर्चा करण्याची ही वेळ नाही वेळ द्यावा लागेल थांबावं लागेल राजकारण कोणासाठी थांबत नाही जर खरं असलं तरी झालेला आघात हा त्यातून एक मागणी दुसरी मागणी अशी आहे की अजितदादा यांना भारतीय जनता पक्षाकडून नेत्यांकडून सगळ्यात ते सर्व पक्षीय सर्वमान्य नेते होते श्रद्धांजली वाहिली जाते अजित पवारांना श्रद्धांजली वाहण्यासाठी पान पान जाहिराती दिल्या एका दुसऱ्या पक्षानं सरकारनं नाही तर भाजपनं हे कौतुकास्पद आहे की आपल्या एका आघाडीतल्या सहकार्यासाठी अशा प्रकारे श्रद्धांजली वाहणार महाराष्ट्र भरात हे कौतुकास्पद आहे पण याच भारतीय जनता पक्षानं दादांवरती सत्तर हजार कोटीचा सिंचन घोटाळ्याचा आरोप केला आणि त्यातलं काहीच ते सिद्ध करू शकले नाही तो सगळा आरोप प्रधानमंत्र्यांनी केला भाजपने केला देवेंद्र फडणवीस यांनी केला माझी अशी विनंती आहे मी मागणी म्हणजे माझी विनंती आहे दादांवर जर खरोखर आपलं प्रेम असेल भाजपचं ज्या आपण जाहिराती दिल्या तर दादांवरील जे आरोप आपण भाजपने केले प्रधानमंत्र्यांनी केले ते आरोप तुम्ही मागे तीच त्यांना कधी श्रद्धांजली दिली किंवा राजकीय मागण्या राजकारण नाही हे आमचं दादांवरच प्रेम आहे आम्ही सुद्धा तडफड लोक दादांवरती असे आरोप करून तुम्ही काय मिळाले बरं अशा आरोप ते भुजबळांवरती केले भुजबळ निर्दोष सुटले प्रफुल्ल पटेल वरती केले आमच्या पटेलांवर केले ते निर्दोष सुटले सगळ्यांवरती आरोप करून निर्दोष सुटले आमच्यावरती आरोप केले आम्ही तुरुंगात गेलो उद्या भविष्यामध्ये कोर्ट आम्हालाही सोडेल पण अजित दादा आपल्यात नाहीये नुसता श्रद्धांजली आणि वेळेला श्रद्धांजली वाहू नका त्यांच्यावर जे तुम्ही आरोप केले होते सत्तर हजार कोटी खळबळजनक आरोप प्रधानमंत्र्यांनी केला देवेंद्रजी केला ते आरोप तुम्ही आता मागे घेतले पाहिजे की आरोप खोटे होते तीच दादांना खरी श्रद्धांजली ठरेल यात मी काही चुकीचं बोलत नाही यात राजकारण नाही कसल्या कोर्टावर कुठली कशा कोर्टामध्ये कुठल्या कशा कोर्टामध्ये सांगा ना मागे घ्या सरकारने टाकली असेल ना आरोपच खोटा एक त्यांच्यावरचे आरोप खोटे असल्यामुळेच तुम्ही त्यांना मिनिस्ट्रीमध्ये कॅबिनेटमध्ये ना त्यांच्यावरचे आरोप बकवास खोटे बनावट असल्यामुळेच त्यांना तुम्ही तुमच्या मंत्रिमंडळात घेऊन माझे जवळचे मित्र सहकारी खंदा सहकारी वगैरे आता जे म्हणताय ते कशा करता किंवा प्रधानमंत्र्यांनी श्रद्धांजली वाहिनी उत्कृष्ट प्रशासक हा पारदर्शक राजकारणी वगैरे वगैरे आणि गृहमंत्र्यांना खास सरकार तरी पाठवलं ना त्यांना श्रद्धांजली व्हायला किंवा भाजपचे अध्यक्ष आले नितीन नवीन याचा अर्थ ते निर्दोष आहेत म्हणून तुम्ही आला मग अशा निर्दोष व्यक्तीवरती केलेले आरोप मागे घेणं ही त्यांना खरी श्रद्धांजली